एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाची दखल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी एसटी कृती समितीची बोलावली आहे बैठक. शरद पवार यांच्याकडून केशवराव भोसले नाट्यगृहाची पाहणी, कलाकारांसोबत पवार यांची चर्चा. आरक्षण देत नसतील तर सरकार काय कामाचं, महायुती सरकार आता राहणार नाही, मनोज जरांगे यांचं वक्तव्य. शक्ती कायदा लागू करण्यासाठी राशपचं आंदोलन, मुंबईत गांधी पुतळ्याजवळ राशपचं आंदोलन. विधानसभेसाठी पंकजा मुंडे 4 दिवस पुण्यात, विविध मतदारसंघाच्या कार्यकर्त्यांशी साधणार संवाद. IC 814 web series वादामध्ये केंद्र सरकारची नेटफ्लिक्सला नोटीस, इस्लामी दहशतवाद्यांना दिली हिंदू नावे, डाव्या विचारधारेकडून ठरवून हिंदूंची बदनामी, दिग्दर्शक अनुभव सिन्हांचा खोडसाळपणा. नाशिकमध्ये कोथिंबीरचे भाव गगनाला भिडले, गावठी कोथिंबीर 450 रुपये जुडी.